होता की लोकांचा तुमच्यावरचा विश्वास आहे, लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, फक्त ते गेलं कुठे या गोष्टीवर थोडीशी गल्लत आहे.
तर आदरणीय राजसाहेबांनी आम्हाला आमची मान खाली जाईल असं कधी वागलेलं नाहीत.
एखाद्यावर टीका असेल ती वेगळी, पण एखाद्यावर आरोप करणं ह्या गोष्टीवर जवळपास नाही म्हटलं तरी किरीट सोमय्यांचं नाव येतं. मला तुम्ही आता सरळ सांगा की किरीट सोमय्यांनी जी जी नावं घेतलेली आहेत ती तुम्हालाही मंत्रिमंडळात दिसत आहेत.
तुम्ही मतपेट्यांमधून मतं गायब करू शकता, पण लोकांच्या मनातून राजसाहेब गायब करू शकत नाहीत.
दिलेला आणि ते एक वाक्य बोलले की एक तुमच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी मी कुठेही गाफील राहणार नाही, कुठेही मी डोकं टेकणार नाही.
अध्यक्ष raj thackeray यांनी वरळीमध्ये आज मेळावा घेतलेला होता. संपूर्ण जे पदाधिकारी आहेत त्यांचा आज मेळावा होता. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदाच raj thackeray अशा पद्धतीनं माध्यमांसमोर आणि महाराष्ट्र सैनिकांसमोर बोललेले आहेत. आपल्यासोबत काही महाराष्ट्र सैनिक आहेत. काय सांगाल, आज raj thackeray विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच माध्यमांसमोर आणि तुम्हा सगळ्या मनसैनिकांसमोर सुद्धा आलेले आहेत. काय वाटतंय एकूण संपूर्ण जो निवडणुकीचा जो माहोल होता त्यानंतर राज ठाकरेंचं असं म्हणणं होतं की संपूर्ण महाराष्ट्रात शुकशुकाट शांतता झालेली होती निकालानंतर. एक कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
खरं आहे की आज राजसाहेबांनी जे आम्हाला जे सर्वांना जी निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती उद्भवली होती, कोण जिंकलेले आहेत त्यांनाही नवल वाटत होतं. आणि ह्या अनुषंगाने कसं आहे की एक त्यांनी उदाहरण चांगलं दिलं की मनसेचे आमचे एकमेव उमेदवार राजू पाटील यांच्या त्यांच्या गावामध्ये जवळपास 1400 मतदार आहेत, त्या गावामध्ये त्यांना एकही मत मिळू नये म्हणजे ही शंका उपस्थित केली त्यांनी. आणि पुढे या भविष्यकाळामध्ये महाराष्ट्र सैनिकांनी काय कशा पद्धतीने मार्गक्रमण करावं याबद्दल ते बोलले. आणि खूप अशा काही गोष्टी आहेत की त्यांनी आम्हाला सांगितलं ही उजळणी असते, हा पदाधिकारी मेळावा आहे, भविष्यामध्ये तुम्हाला भूमिका राजसाहेबांवर प्रत्येक वेळी एक टीका होते की राजसाहेब भूमिका बदलतात, पण नक्की भूमिका बदलणं की वेळेनुसार त्या त्या परिस्थितीला योग्य अशी समन्वयक भूमिका घेणं या दोन गोष्टी जरा वेगळ्या आहेत. आणि त्यांनी आम्हाला ते समजून सांगितलं, जेव्हा तुम्ही लोकांसमोर जाल त्यावेळेला तुम्ही कोणत्या पद्धतीने त्यांच्यासमोर काम केलं पाहिजे, बोललं गेलं पाहिजे, महाराष्ट्राचा पूर्ण राजकीय इतिहास तुम्हाला ज्ञात असला पाहिजे, जो साहेबांना जवळपास गेल्या 60 वर्षांचा तोंडपाठ आहे. मला या अनुषंगाने एवढंच वाटतं की राजसाहेबांनी हे बूस्टर जे दिलेलं आहे आणि होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र सैनिकांनी कसं मार्गक्रमण करावं यावर ते बोललेत. आणि आम्ही खरंच आनंदी आहोत. आमच्या मनातली जी खतखत आहे, जे आम्हाला वाटत होतं ते साहेबांनी आज 45 मिनिटांच्या भाषणामध्ये जे बोललेले आहेत, खरंच अभिमान वाटतो की महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही नेहमी काम करत राहू.
तुम्ही काय सांगाल? खरं तर विधानसभा निवडणुकीनंतर आज पहिल्यांदा राज ठाकरे बोललेले आहेत आणि त्यांनी थेट मतदानाचा जो मुद्दा असेल विधानसभेच्या, त्यांनी EVMचं नाव असं थेट कुठे घेतलेलं नाहीये, पण लोकांनी मतदान केलंय पण ते उमेदवारांपर्यंत पोहोचलेलं नाहीये असं सुद्धा राज ठाकरे म्हणाले.
साहजिकच आहे की जवळजवळ गेल्या 2 ते 3 टर्म पासून राजसाहेब सांगत होते की पहिलं सर्वप्रथम मराठी, त्याच्यानंतर राष्ट्र आणि मग देश. ह्या सर्व गोष्टी करत असताना महाराष्ट्राचा विकास हा सर्वप्रथम असलाच पाहिजे. आणि ह्या मुद्देशीर गोष्टी जर लोकांनाही समजत नसतील आणि त्या मतपेटीतून जर मनपरिवर्तन या गोष्टींचं होत नसेल तर कुठेतरी ही खंतजनक बाब आहे. पण ह्या वर्षी जी या निवडणुकीत जो लोकांचा जो सन्मान होता तो बऱ्यापैकी या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळाला होता. पण ती मतांची खतखत हा EVM आपण सांगू नाही शकत, पण आम्ही 100% ह्या विषयावर आहोत की ज्या गोष्टी आमच्याकडून कमी पडल्यात त्या आम्ही करू देखील आणि भविष्यात राजसाहेबांनी जे मार्ग आम्हाला जो दाखवलेला आहे तो नक्कीच आम्ही पुढे पार पाडू.
लोकांनी नक्कीच मतदान केलेलं आहे. त्यांचं म्हणण्याचा एक टोन असाच होता की लोकांचा तुमच्यावरचा विश्वास आहे, लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, फक्त ते गेलं कुठे या गोष्टीवर थोडीशी गल्लत आहे. त्या गोष्टीची उत्तरं भविष्यामध्ये येतील न येतील ते नंतरची गोष्ट, पण महाराष्ट्र सैनिकांसाठी जे त्यांनी जो संदेश दिलेला आहे आणि ते एक वाक्य बोलले की एक तुमच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी मी कुठेही गाफील राहणार नाही, कुठेही मी टोको टेकणार नाही. आणि हे आम्हाला असं वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे. एका राजकीय नेत्याने त्याच्या राजकीय कार्यकर्त्यांना नक्की काय पद्धतीचं प्रशिक्षण द्यावं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून आम्ही गेले पक्षाच्या स्थापनेपासून आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि कायमस्वरूपी राहू.
खरं तर मंत्रिमंडळाचा जो विस्तार झाला त्याच्यामध्येही राज ठाकरे असं उघडपणे आता म्हणाले की जे ज्यांच्यावरती फडणवीसांनी आरोप केले तीच सगळी माणसं आता मंत्रिमंडळात सुद्धा बसलेली आहेत.
खरं आहे. बघा तुम्ही आता म्हणजे आपण जर समजा एखाद्यावर टीका असेल ती वेगळी, पण एखाद्यावर आरोप करणं ह्या गोष्टीवर जवळपास नाही म्हटलं तरी किरीट सोमय्यांचं नाव येतं. मला तुम्ही आता सरळ सांगा की किरीट सोमय्यांनी जी जी नावं घेतलेली आहेत ती तुम्हालाही मंत्रिमंडळात दिसत आहेत. म्हणजे उघडपणे सांगायला गेलं तर 70,000 कोटींचा घोटाळा, 7 दिवसांपूर्वी नरेंद्र मोदीजी भाषणामध्ये असं उद्गार काढतात की त्या घोटाळ्यासंबंधी जे जे लोक आहेत त्यांना आतमध्ये टाकणार, आणि निवडणुकीनंतर ती जी काही लोकं होती ती भाजप बरोबर आली आणि त्यांच्या जवळपास 40-45 आमदार निवडून येतात. हे कसं काय शक्य आहे? आणि हे खरं आहे की भाजपचा तो नक्की डाव आहे, ती खेळी आहे की त्यांची एक राजकीय काय म्हणतो ना आपण इच्छा आकांक्षा वगैरे असेल की त्यांच्याकडे सगळ्यांनी आलं पाहिजे आणि त्यांची सत्ता राहिली पाहिजे. हा जो काही त्यांच्या म्हणण्याचा जो उद्देश असेल ना तो खरा असू शकतो आणि हे दिसतंय, लोकांना दिसतंय. फक्त लोकांना तेवढा वेळ नाही आहे त्या गोष्टीवर बोलायला. पण हे आरोप जे घोटाळेबाज आहेत, ज्यांच्यावर आरोप झालेले आहेत, ते मी तर म्हणतो 90% हे भाजपमध्ये आता निवडणुकीच्या तोंडावर आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांची वाटचाल चालवली आहे.
ह्या संपूर्ण विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे तुम्ही एक कार्यकर्ते म्हणून, मतदार म्हणून कसं पाहता, काय वाटतंय तुम्हाला?
बघा, मी तुम्हाला एवढंच सांगेन, तुम्ही मतपेट्यांमधून मतं गायब करू शकता, पण लोकांच्या मनातून राजसाहेब गायब करू शकत नाहीत. आम्ही पुन्हा उभं राहणार, पुन्हा त्याच ताकदीने लढणार. तुम्हाला तुमचे काय डावपेच खेळायचे ते खेळत राहा. आमच्यासाठी राजसाहेब म्हणजे, राजसाहेबांचा शब्द म्हणजे प्रमाण आहे. ते जेवढे ते जे सांगतील ते त्यांचे कार्यकर्ते याच्यापुढे करत राहतील.
खरं तर आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा येऊ घातलेल्या आहेत, पण राज ठाकरेंनी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली नाहीये. काय वाटतं, भविष्यात स्वबळावर मनपाची निवडणूक लढवली जाईल का मनसेकडून?
कसं आहे, आमच्या पक्षामध्ये जो काय सर्वस्वी निर्णय आहे तो आमचे राजसाहेबच घेतात. त्याच्यामुळे हे आता थोडा निवडणुका येऊ देत, राजसाहेब जो आम्हाला मार्ग सांगतील त्याप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे कामं करू.
raj thackeray असंही म्हणाले की नवीन आचारसंहिता जी आहे ती आता येत्या काही दिवसात पक्षाला लागू होईल. तर काय वाटतं, नेमके कोणते महत्वाचे बदल आहेत जे राज ठाकरेंकडनं करण्यात येतील पक्षात?
मला असं वाटतं एखादी एक राजकीय पक्ष असेल किंवा एखादी आपला एक करिअरचा जर ग्राफ असेल, एखादी गोष्ट करत असताना गेल्या वर्षातले काही जे अनुभव असतात त्यानुसार तुम्हाला थोडंसं बदलावं लागतं. जे काही कटू अनुभव असतील, ज्या ठिकाणी अपयश आलेलं असेल त्याची कारणं त्यांनी शोधलेली असतील आणि कुठे ना कुठेतरी ह्याच्यामधली जी त्यांना जी फळी नीट घडी बसवायची आहे तर त्या अनुषंगाने ते बोलले असतील. ते मध्ये असं पण म्हणाले, साहेब असं पण म्हणाले की काहीतरी पदं त्यांची नावं तुम्हाला वेगळी वाटतील. त्याच्या मागचा उद्देश फक्त एवढाच आहे की अदलाबदल करून लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी कुठे ना कुठेतरी ती राजकीय खेळी असते आणि राजकीय डावपेच हे केल्याशिवाय कोणताही राजकीय पक्ष हा वर टिकत नाही. सो त्या अनुषंगाने फेब्रुवारीमध्ये त्या आचारसंहिता येतील, जेणेकरून पक्षातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत कसं पोहोचलं जाईल या अनुषंगाने त्यांची ती एक बांधणी आहे असं मला तरी वाटतं.
तुम्ही काय सांगाल, एकूणच आजचं राज ठाकरेंचं जे भाषण आपण ऐकलं तर त्यात त्यांनी रोख त्यांचा भाजपावर होता किंवा एकूणच विधानसभा निवडणुकीचं जे संपूर्ण चित्र मुंबईत आणि राज्यभरात होतं त्यावर होता, काय सांगाल यावर?
विशेष म्हणजे राजसाहेबांचा रोख किंवा विरोध हा असा काही प्रकार नसतो. त्यांनी आता मगाच्या त्यांच्या बोलण्यातून आपल्याला लक्षात आलं, भूमिका बदलणं हा प्रकार नसतो की त्या परिस्थितीनुसार जी काही परिस्थिती आहे त्यावेळेला सत्ताधारी कशा पद्धतीने निर्णय घेत असतात. मग जर चांगले असतात तर जसं 370चं कलम होतं तर राजसाहेबांनी सर्वप्रथम अभिनंदन करण्याची पोस्ट टाकली होती. तसंच एखादी गोष्ट जर चुकीची घडत असेल जनतेच्या दृष्टिकोनातून तर त्याला विरोध असतो. म्हणून आतासुद्धा आजच्या एकूण भाषणामध्ये एक मुळात आमच्यासारख्या महाराष्ट्र सैनिक पदाधिकाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बाब, आज आम्ही 18-20 वर्ष पक्षामध्ये काम करत असताना आजपर्यंत आदरणीय राजसाहेबांनी आम्हाला आमची मान खाली जाईल असं कधी वागलेलं नाहीत आणि अशी कुठली परिस्थिती महाराष्ट्र सैनिकांवर येऊन दिली नाही आमच्यासारख्यांवर की आम्हाला इतर पक्षांमध्ये आपण जर पाहाल तर त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना अनेकदा त्यांच्या मानाखाली घालाव्या लागतात त्यांच्या नेत्यांमुळे, परंतु आजपर्यंत आमच्या साहेबांनी अशी कुठलीही भूमिका घेताना आम्हाला दिसलेली नाही, जाणवलेलं नाही की ज्यामुळे आम्हाला रस्त्यावरून चालत असताना मान खाली घालून चालावं लागत असेल.
जर का महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये मनपा निवडणुकीत जर का मनसेनं स्वबळावर निवडणूक लढवली तर काय वाटतंय मुंबई मनपामध्ये मनसेचं चित्र कसं असेल?
बघा, निवडणुका हा लोकशाहीतील आपल्या यंत्रणेचा व्यवस्थेचा भाग आहे, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्हाला जो राजसाहेबांचा विचार लाभलेला आहे हा मराठी माणसासाठी मराठी अस्मितेची जी चळवळ आहे ती जिवंत ठेवण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. त्याच्यामुळे निवडणुका येतील जातील, जय पराजय होत राहतील, परंतु आमच्यासाठी मराठी हा केंद्रबिंदू आहे आणि त्याच्यासाठी लढायचं एवढं आम्हाला कळतं. ही चळवळ आम्ही जिवंत ठेवणार आहोत. बाकी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे जो कार्यक्रम राजसाहेबांनी आम्हाला दिलेला आहे त्या कार्यक्रमानुसार आम्ही प्रत्येक दिवशी वर्षाचे 365 दिवस हा महाराष्ट्र सैनिक काम करत असतो, तळागाळात जाऊन लोकांचे प्रश्न सोडवत असतो. आजही आपण पाहत असाल की सत्ताधारी किंवा विरोधक निवडणुका लढतात, निवडणुका जिंकलेला असतो त्याची दुकानं उघडी असतात, जी निवडणुका हारतो त्याची दुकानं बंद होतात. परंतु महाराष्ट्र सैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकमेव असा पक्ष आहे ज्या निवडणुका जिंको अथवा हारो आमची दुकानं कायम जनतेसाठी उघडी असतात.
खरं तर विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर राज ठाकरे पहिल्यांदाच त्यांनी पदाधिकाऱ्यांसोबत मेळावा घेतला होता. वरळीमध्ये त्यांचा मेळावा जो आहे तो संपन्न झालेला होता आणि त्यानंतरच मुंबई मनपाच्या ज्या निवडणुका आहेत त्या आता येऊ घातलेल्या आहेत. पण त्या संदर्भात नेमकी अशी स्पष्ट भूमिका जी आहे ती पक्षाकडनं किंवा राज ठाकरेंनी मांडलेली नाहीये. पण येत्या काळात पक्षाला शिस्त लावण्याच्या दृष्टिकोनातनं नवीन काही बदल जे आहेत ते पक्षात नक्कीच पाहायला मिळतील आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा जनतेसमोर आणि महाराष्ट्र सैनिकांसमोर येईल असंच राज ठाकरे यांची भूमिका झालेली होती. पण त्यानंतर राज ठाकरे आम्हाला जो आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल आणि आम्ही त्याच पद्धतीनं काम करू अशी भूमिका जी आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वरळी.